महादेवांनी गणपती बाप्पाचं बालरूपातलं मानवी मस्तक जे उडवलं ते कुठे आहे ते ठाऊक आहे का तुम्हाला? ते मस्तक आजही पृथ्वी तलावर आपल्या भारतातच आहे. नमस्कार, मी नमिता सूर्यवंशी आपलं स्वागत करते गणपती विशेष पॉडकास्टवर. शिवपार्वतीचा सोन्याचा संसार सुरू होता. यथावकाश महादेवांचं तेज कार्तिकेयाच्या रूपात जन्माला आलं होतं. कार्तिकेय इतका पराक्रमी होता की फार कमी वयात तो देवांचा सेनापती झाला. असुरांशी सतत घडणाऱ्या संग्रामामुळे कार्तिकेय फार काळ कैलासावर त्याच्या आईबाबांपाशी राहू शकला नाही. पार्वती आईला कळत होतं की आपला पुत्र पराक्रमी आहे, जबाबदारी आहे. देवकार्यामुळे तो कैलासावर राहू शकत नाहीये. पण तिचं वात्सल्यपूर्ण आईचं मन सतत विचार करत असे की आपलं कायम ऐकेल, आपल्या जवळ राहील आणि आपल्याला ज्याचे खूप लाड करता येतील असा एक बाळ जन्माला यावं आणि ते आपल्या जवळच राहावं. यातूनच आदिमाया पार्वतीने आपल्या दिव्य शक्तीचा उपयोग करून आपल्या मळापासून एका दिव्य बालकाला निर्माण केलं. तो दिव्य बालक म्हणजेच अर्थात आपले गणपती बाप्पा. पार्वती आई गणपती बाप्पांना रक्षक म्हणून दाराबाहेर उभं राहायला सांगते आणि म्हणते की कोणालाही आत शिरू देऊ नकोस. बाप्पा तिचं मनापासून ऐकतात आणि साक्षात महादेवांनाही पार्वती मातेच्या कक्षात जाऊ देत नाही. महादेव कोपतात आणि बाप्पाचं मस्तकच धडावेगळं करतात. मग माता पार्वती रडते, चिडते, आपल्या पुत्राला जिवंत करण्यासाठी हट्ट करते. महादेव मग गजाचं म्हणजेच हत्तीचं मस्तक लावून त्या बाळाला पुन्हा जिवंत करतात आणि त्या बाळाला अग्रपूजेचा मान देऊन त्याचं गजानन नामकरण करण्यात येतं. इथवर तर आपल्या प्रत्येकाला ही गोष्ट ठाऊक आहे. पण महादेवांनी गणपती बाप्पाचं बालरूपातलं मानवी मस्तक जे उडवलं ते कुठे आहे ठाऊक आहे तुम्हाला? ते मस्तक आजही पृथ्वी तलावर आहे, फार लांब नाहीये. ते मस्तक आहे भारतात उत्तराखंडमध्ये. उत्तराखंडात पाताल भुवनेश्वर नामक एक गुफा आहे जी साधारण नव्वद फूट खोल आहे. अशी आख्यायिका आहे की महादेवांनी गणपती बाप्पाचं मस्तक या गुफेत येऊन गुप्त रूपात स्थापन केले. इथे मस्तक नसलेली आदी गणेश नामक गणपती बाप्पाची मूर्ती आहे. इथे एकशे आठ पाकळ्यांचं ब्रह्मकमळ सुद्धा दगडात कोरलेलं आहे. या कमळातून खालच्या आदी गणेश प्रतिमेवर थेंबा थेंबाने पाणी पडते. तुम्हाला आवडेल का या ठिकाणी भेट द्यायला? मला नक्कीच आवडेल. मित्रांनो, ही माहिती फार कमी लोकांना ठाऊक आहे, त्यामुळे ही माहिती जास्तीत जास्त गणेश भक्तांना शेअर करा.